शिवसेनेचे विभागप्रमुख अविनाश राणे यांनी विविध प्रकारच्या दाखले वाटप शिबिरांचे केले आयोजन. यावेळी शिवसेना नेते दीपक महेश्वरी, लक्ष्मण कोठारी, सुनीताताई वैती, किशोरी कडू, कैलास अरवारे आदी सहभागी झाले होते.
सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की नुकताच शिवसेनेचा 59वा वर्धापन दिवस हा वरळी डोम या ठिकाणी 10,000पेक्षा जास्त शिवसैनिक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये पार पडला. हा देदीप्यमान दिवस आम्ही सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांनी साजरा केलाच, परंतु याच दिवसाचं औचित्य साधून वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वादाने आज आम्ही या ठिकाणी विशेष दाखले कार्ड देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शासन आपल्या दारी ही संकल्पना माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब असताना राबवली, त्याचाच एक भाग म्हणून, कारण हे सगळे दाखले काढण्यासाठी आपल्या नागरिकांना मुलुंड तहसील कार्यालय या ठिकाणी जावं लागतं, बरेच फेऱ्या माराव्या लागतात, परंतु या ठिकाणी आम्ही त्यांचे सर्व दाखले मोफत स्वरूपामध्ये करून देत आहोत. आपण पाहतो या ठिकाणी की रेशन कार्डचं आता स्मार्ट कार्ड आलेलं आहे, तर रेशन कार्डचं स्मार्ट कार्ड देखील या ठिकाणी करून मिळतं आहे. तसंच ई श्रम कार्ड आहे. हे ई श्रम कार्डची आम्हाला गरज यासाठी लागली की एक संस्था आली की ते आमच्या ज्या गरजू झोपड्या आहेत त्यांच्यासाठी रिपेरिंग करून देत आहेत. मग ते रिपेरिंग करून देण्यासाठी त्यांना ई श्रम कार्डची गरज भासली, तर म्हटलं मग हे ई श्रम कार्ड त्यांना मुलुंड जाऊन काढण्यापेक्षा आम्हीच त्यांना या ठिकाणी हे ई श्रम कार्ड काढून देतो आणि त्याच्याबरोबर मग इतर आणखीन इलेक्शनचं हे स्मार्ट कार्ड आहे ते देखील काढून देतो आहे. अशा प्रकारे आभा कार्ड जे आहे ते काढून देतो आहे. अशा प्रकारे हे या सर्व जे कार्ड्स आहेत हे या ठिकाणी आम्ही काढून देतो आहे, जेणेकरून आमच्या नागरिकांना ही सवलत मिळेल. आणि शिवसेनेचा जो वर्धापन दिवस आहे, जसं आम्हाला बाळासाहेबांनी सांगितलं 80% समाजकारण 20% राजकारण, त्याप्रमाणे एक समाजकारणाचा भाग म्हणून शिवसेनेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी हे मोफत हे सर्व कार्ड्स काढण्याची शिबिर या ठिकाणी घेण्यात आलं आहे. शाखा क्रमांक 153मधील सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर आमचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी या ठिकाणी आहेत, यांच्या उपस्थितीमध्ये हे काम आता जोरात या ठिकाणी सुरू आहे. हा आजचा आम्ही एक दिवस आज या ठिकाणी दिलेला आहे. आजच्या दिवसामध्ये संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जेवढे लोक येतील त्या सगळ्यांना आम्ही मोफत हे कार्ड्स काढून देत आहोत. बरोबर, तो देखील विषय आमच्यासमोर आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही विशेष करून महिलांसाठी, तरुणांसाठी बेरोजगार शिबिर देखील घेणार आहोत. शाळेचे साठी जे काही जे दाखले लागतात किंवा ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्याचं देखील शिबिर घेणार आहोत. शिवसेनेची शाखा ही नेहमी या सर्व गोष्टीसाठी कार्यरत असण्याची प्रसिद्धी आहे आणि तशाच प्रकारची प्रयत्न आणि तशाच प्रकारचे उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. धन्यवाद.
कि सबसे प्रथम मैं हमारे माननीय राहुल शेवाळे साहब का आभार मानता हूं कि उनके प्रयत्न से और कामिनी शेवाळे साहब की, वहिनी साहब के प्रयत्न से जो हमारे सीएम साहब, डिप्टी सीएम साहब एकनाथ शिंदे साहब हमारे प्रमुख जो योजनाएं डिक्लेयर की है लोगों के उत्पन्न के लिए, बहुत बड़ा सहयोग है लोगों के लिए। जैसे आधार कार्ड है और उनकी जो वोटिंग कार्ड नहीं बने उनके वोटिंग कार्ड के लिए जो प्रयत्न किया गया है और बाकी इंश्योरेंस के लिए बाकी जो किया गया है और जो उनको लोन मिले ऐसा भी उनके लिए एक विशेष वो किया गया है प्रतिपादन। तो ये सबको देखते हुए कि जो राहुल शेवाळे साहब आज इतना काम यहाँ पे कर रहे हैं और सीएम साहब को उनको सपोर्ट, डिप्टी सीएम साहब को सपोर्ट है पूरा, और ये जो योजनाएं लोगों के लिए आ रही है तो मैं सिर्फ इतना बोलूँगा लोगों से कि ये योजना जो मिली है इसका उपयोग करें, इसका जो सब मिल से अपना लाभ ले और अपने जितने भी कार्य रुके वो कार्य को पूरा करें और ऐसे संगठना को सपोर्ट करें। धन्यवाद। जब से डिप्टी सीएम आए तब से मैंने तो यही चीज़ देखी है कि इस संगठना में सिर्फ लोगों के हित में ही काम हो रहे हैं और लोगों के सपोर्ट में काम हो रहे हैं। पता नहीं फंड्स इतने आ रहे हैं कि मेरे ख्याल से कांग्रेस ने 25 साल में कुछ नहीं दिया है जो इस संगठना ने इतने साल में दे दिया है लोगों के लिए। तो लोगों के प्रति ये बहुत बड़ी योजनाएं हैं। धन्यवाद।
ॲक्च्युली आज बघायला तुम्ही तर भरपूरच महत्त्वाचा उपक्रम इथे राबवण्यात आलेला आहे. माजी खासदार राहुल शेवाळे साहेब, कामिनी वहिनी आमच्या, त्याचप्रमाणे आमचे विभाग प्रमुख अविनाश राणे, आमच्या किशोरीताई कडू आणि संपूर्ण आमची जी युवा टीम आहे त्या संपूर्ण टीमने इथे आज मेहनत घेतलेली आहे आणि आमच्या घाटला परिसरातील लोकांसाठी आज तुम्ही बघाल आयुष्यमान कार्ड आहे जे मेडिक्लेमसाठी 5 लाखापर्यंतचा विमा आपण त्यांना देत आहे. श्रम कार्ड आपण देतो आहे, त्यांच्यामार्फत आपण त्यांना त्यांच्या कामासाठी 2 लाखाचा लोन पण मिळवून देत आहे आणि असे विविध प्रकारचे कार्ड आपण त्या लोकांना देत आहे की जेणेकरून हा जो घाटल्यातील जो सामान्य माणूस आहे त्यांना ह्याचा भरपूर प्रमाणात फायदा होणार आहे, त्यांच्या बिझनेसमध्ये होणार आहे, त्यांच्या हेल्थमध्ये होणार आहे. तर भरपूर छान उपक्रम आहे आणि संपूर्ण आमची शाखा या संपूर्ण लोकांना सेवा देण्यासाठी कधी पण इथे तत्पर असते. आणि पुन्हा ह्याच्या पुढेही पण काही गरज लागेल तर 24 तास म्हणजे 12 तास तरी ॲटलिस्ट आमची शाखा इकडे ओपन असते. आमची पूर्ण युवा टीम असते, अविनाश राणे साहेबांच्या नेतृत्वात किशोरताई कडू यांच्या साह्याने इकडे लोकांची ते मदत करत असतात.
खरोखर मला आज आनंद वाटतोय. आमच्या आज मुख्यमंत्र्यांचे जे आदेश आहेत ते आदेश आम्ही लोकांपर्यंत पोचवतोयच आणि आम्ही हा कार्यक्रम आज जो घेतलेला आहे तो वर्धापन दिनाच्या निमित्तानेच घेतलेला आहे की 80% तर समाजसेवा तर आम्ही करतोय, पण मला नाही वाटत 80%, आम्ही 100% समाजसेवा करतोय. हे 20% कुठंतरी एक बोलायचं म्हणून ठीक आहे, पण आम्ही 100%च आम्ही समाजसेवा करत असतो. आणि या आमच्या शाखेमध्ये आधार कार्ड असू दे, इश्रम कार्ड असू दे, महिलांना पेन्शन असू दे, भरपूर अशा काही गोष्टी असतात योजनांच्या, लाडक्या बहिणींच्या योजना असू दे, अशा भरपूर असे काय उपक्रम असतात ते आम्ही राबवत असतो. आणि याच्यासाठी राबवण्यासाठी आमचे विभाग प्रमुख राणेसाहेब त्यांच्या नेतृत्वाखाली करतोयच, पण आमचे मेन मुख्यमंत्री त्यांचा जो आदेश असतो त्याचा आम्ही पालन करतो. आमचे खासदार राहुल शेवाळे साहेब, वहिनी आमच्या सुनीताताई वैती यांच्या नेतृत्वाखाली आमदार तुकाराम कातेसाहेब यांच्या वतीने ही शाखा कायम रात्री 12 वाजेपर्यंत पण उघडी असते. आणि मुख्यमंत्र्यांनी ते सांगितलेलं आहे आणि आम्ही पण सांगतो, जनसेवा हीच ईश्वर सेवा आणि खरोखर तीच आम्ही सेवा आज लोकांपर्यंत आम्ही पोचवत आहोत.
आता जे आपले उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेबांनी जे निर्णय घेतले आणि ज्या योजना आणल्या, त्या योजनामुळे एवढं नाव झालं त्यांचं. आपली लाडकी बहीण बोला, परत आपलं म्हणजे काय बोलतात त्याला, वयोश्री योजना, परत अन्नपूर्णा योजना, सगळं म्हणजे ह्यांनी अशी योजना आणल्या ना का महिला सगळ्या आकर्षित झाल्यात आपल्या आणि त्यांची कामं व्हायला लागली सगळी. आता आता तर यांची लाडकी सून, ज्या सुनांना छळ छळ होतोय, सगळं होतोय, ते सगळं थांबवलं गेलं आहे, तर सगळं थांबवणार गेणार आहे आणि सगळं साहेब आता करतायत, ते खूप छान काम करतायत. त्यांचं नाव खूप आता गाजते म्हणजे. आणि आता हे आज तर आम्ही कार्यक्रम दर शनिवारी इथे कार्यक्रम होतात. हो, नक्कीच. आणि लाडक्या बहिणीचा फायदा भरपूर झाला आहे आणि लाडक्या बहिणीचा आशीर्वादच खूप लाभलेला आहे आणि हे होणारच आहे. आपल्या विधानसभेवरती आपलं जे आपल्या नगरपालिकेवरती आपला झेंडा फडकणारच आहे भगवा.
वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी जे शिवसेनाची स्थापना केली आणि त्याच्यामध्ये मूल मंत्र दिला आहे की आपण 80% समाजाचे लोकांची, गोरगरिबांची सेवा करायची आणि 20% राजकारण. विदाऊट राजकारण सत्ता पण येत नाही आणि तुम्ही समाजसेवा करू शकत नाही. तर आज हे अविनाशजी राणे साहेबनी इथे एक आपला वर्धापन दिवसचे निमित्त एक शिबिर इथे आयोजन केलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळी सेवा पब्लिकच्या, त्याच्यासाठी लोकाला मुलुंड किंवा दुसऱ्या ठिकाणी रॅशनिंग ऑफिस किंवा दुसरा ऑफिस जावं लागतात. त्याची सगळी सेवा इथे ई श्रम कार्ड असो, आधार कार्ड, इलेक्शन कार्ड असो किंवा <clears throat> शेतकरीच्या कार्ड असो, वेगवेगळी सुविधा जी आपल्याला खूप त्याच्यासाठी मेहनत करावं लागते, ते सुविधा इथे आणून लोकांच्या दारासाठी उपलब्ध करून दिली आहेत आणि एक चांगला उपक्रम लोकांच्या सेवाचा लाभला आहे.
नमस्कार, माझं नाव शिवानी स्वप्नील पाटील आहे. मी घारदेव नगरमधूनच इथेच राहते मी. तर आज आमचे विभाग प्रमुख आहेत लाडके अविनाशजी राणे साहेब, त्यांनी आज ही जी योजना राबवली आहे शासन आपल्या दारी, त्याचा मला व माझ्या परिसरातील इतर लोकांना भरपूर फायदा झाला आहे. जसं की आधार कार्ड अपडेट करणे, आता शाळा चालू झालेल्या आहे, मुलांचे आधार कार्ड अपडेट करावे लागत आहे, मोबाईल नंबर वगैरे सर्व चेंज करून पालकांची खूप पळापळ होते, इकडे जावा तिकडे जावा. पण राणे साहेबांनी आम्हाला आमच्या दारीच ही सर्व व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. तसेच त्यांनी हे रेशन कार्डचं देखील एक स्मार्ट कार्ड म्हणून उपलब्ध करून दिलं आहे, त्याचा एक फायदा आम्हाला झालेला आहे. धन्यवाद. मी त्यांची खूप खूप आभारी आहे आणि माझे सर्व शिवसेनेचे टीमतर्फे त्यांचा धन्यवाद करते.
माझं नाव ज्योती शैलेश मांजरेकर आहे. मी विश्राम कार्ड बनवण्यासाठी आली होती. शासनाकडून आम्हाला ते घर बांधण्यासाठी मदत मिळाली आहे, त्याच्यामुळे इथे शाखेमध्ये आलेले आहे आणि काते साहेबांनी पण आम्हाला मदत केलेली आहे.
आज जो कॅम्प बसवला आहे राणे साहेबांनी, हे सर्व जनतेच्या हितासाठी केलेलं आहे. आता कुठलाही तुम्ही फॉर्म भरा काढा गेला ना, तिथं तुम्हाला लाईन लावावं लागते, पैसे पेड करावं लागतात. इथं फ्रीमध्ये साहेब सेवा देत आहे. हे असं कोणी करत नाही. ज्याला खरोखर जनतेची तळमळ असे काहीतरी करायला इच्छा असेल ना, हे असे कॅम्प घेतात आणि जनतेसाठी सदैव प्रयत्न करे आमचे अविनाश राणे साहेब आणि भविष्यात त्यांनी आमदार व्हावं ही आमची इच्छा.
नमस्कार, मी आयुष्मान भारत कार्ड आणि आभा कार्ड, रेशनिंग कार्ड हे आम्हाला तहसीलला जाऊन जे धक्का खावा लागतो, त्यापेक्षा आमचे विभाग प्रमुख अविनाश राणे साहेब आहेत, त्यांनी एकदम चांगली आणि सोपी आम्हाला अशी योजना करून दिलेली आहे की तहसीलला न जाता इथे ऑफिसमध्ये सर्वांना मोफतमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. त्याबद्दल राणे साहेबांचे आणि या टीमचे धन्यवाद. बनायला पाहिजेत, सर्वसामान्यांसाठी बनायला पाहिजे.
नमस्कार, माझं नाव वासंती हितेश सूर्यवंशी. सगळ्यांना जय महाराष्ट्र. आणि आम्ही इथे स्मार्ट कार्ड, रेशन कार्डचं smart card, Aadhaar card update आणि ई श्रम कार्ड असे बऱ्याच सुविधा राणेसाहेबांनी आम्हाला इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्या सर्व आम्ही लोकांपर्यंत पण पोचवलेल्या आहेत. आणि आमची इच्छा आहे की या सर्व सुविधा लोकांपर्यंत अजून अजून पोचल्या पाहिजेत आणि राणेसाहेबांना खरंच नगरसेवक झालेला आम्हाला बघायला खूप आवडेल. धन्यवाद.